शुभ दुपारी युट्यूब फॅमिली. आज तर पाऊस आहे. आज नालासोपाऱ्यामध्ये पाऊस पडतोय. आम्ही राहतो नालासोपाऱ्यामध्ये. स्वीटी, पेडिग्री खाल्ली बाबू? मम्मा चालली कामाला, तर मम्मा कामाला जाणार आहे. पेडिग्री खाल्ली तू? ही नको तुला? नकोय, नकोय, ही नको स्वीटीला. आमच्या स्वीटीला नको आहे. मी आता ही कालूला घेऊन जाते. चला, आपण आता ही पेडिग्री कालूला न्यायला जाऊया, कालूला घेऊन जाऊया. स्वीटीला नको आहे, नको ना? कंटाळली स्वीटी आमची पेडिग्री खाऊन खाऊन. नको बाबू, देऊ काळूला. आता मम्मा चालली कामाला, तर हे सर्व जेवण भरून घेतलंय. हे काम आहे बघा माझं. हे कानातले आहेत. हे बघा, हे काम आहे माझं, मम्माचं काम आहे हे बघा. हे मम्माचं काम आहे. आता मम्मी निघाली कामाला आणि मिठू आणि स्वीटू आता घरी राहणार आहे. आता मिठू आणि स्वीटू दोघे घरी राहणार आहे. 5-5 हजार लाईट बिल येऊन सुद्धा बघा, 2-2.5 तास जवळजवळ लाईट गेले. माझे कपडे राहिले मशीनमध्ये. बघा, आज माझे कपडे सर्व मशीनमध्ये राहिले. आता काय करू? वाट लागली मम्माची. बाबू, आता काय करू मी? तू बघशील का रे कपडे? तू धुशील का रे कपडे? तू धुशील का रे कपडे? हा मिठू आहे मम्माचा. कोणाचा मिठू तू? तू कोणाचा मिठू आहे? कोणाचा मिठू? काय गुडगुडतोय मग. मम्मी बोल, मम्मी. कुठे गेलं मम्माचे मिठू? हा मम्माचं मिठू आहे. आता मम्मा चालली कामाला. लाईट बिल भरपूर येतो आणि 2-2, 3-3 तास लाईट कापून टाकतात ते लोक, है ना बाबू? आज आमच्या मिठूला पण गरमी होते भरपूर. लाईट बिल भरपूर येतो ना आपल्याकडे. बघा, बाहेर हवा आहे. आता मम्मा निघाली कामाला. चला, आम्ही राहतो नालासोपारामध्ये. गरीबों का सहारा नालासोपारा. आम्ही राहतो नालासोपाऱ्यामध्ये. बघा, हा नालासोपारा आहे. गरीबों का सहारा. इकडे गोरगरीब लोक राहतात नालासोपाऱ्यामध्ये, है ना बाबू? म्हणून आम्ही, मिठू, मी, मम्मा, आम्ही राहतो नालासोपाऱ्यात, है ना? <laughs> मिठू आहे मिठू. तो बघ, मिठू बोलतो तुझ्याकडे. ए मिठू, ए मम्माचा, तू बोलतो बघ, बोलतो बघ. ए, मोबाईल नको. मग मिठूला बोल, मिठूला बोल. ए मिठू, ए मम्मी, कुठे गेली मम्मी? बघ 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 बघ, मिठू बघ. मोबाईलला कशाला पाहिजे तुला? तो मिठू बोलतो बघ मम्मीकडे, तो मिठूकडे बोलतो. ए मम्मी, बघ बघ बघ. चला, बाय बाय, टाटा. चल, मला जाऊ दे बाबू, 1 वाजून गेला, मग मला जायचं आहे. चला, बाय बाय, टाटा. शुभ दुपार युट्यूब फॅमिली. चला, लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा प्लीज. सांग बाबू, एक आँख मिठू का, एक आँख मेरा, देखो. चला, बाय बाय, टाटा. हवा आली बो, हवा आली. मला डॉगींना अजून जेवायला घालायचं आहे. आता सर्वांना डॉगींना जेवायला घालून घालून मम्मा आता कामाला जाणार आहे. आणि आता मिठू आमचा घरी आराम करणार आहे. चल चल चल, तुला काजू देऊ? काजू, चल काजू देते. आता मिठूला मी मम्मा काजू देते. आता आपण बॅगमध्ये काजू आहे, हा. आपण बघूया आहे का. हे दरवाजा उघडलाय. आमच्याकडे लाईट गेले ना, तेव्हा आमच्याकडे काळोख आहे. हे बघ, ह्याच्यात आहे. पडली वाटतं बॅग खाली. काळोख आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आता आमच्याकडे लाईट नाही आहे. आता आम्हाला एक बॅगेत काजू भेटले, ते आता आमचे मिठू खाणार आहे काजू. तुझा आता घरी बस जा तुझ्या. आता मम्मी जाते आहे कामाला. चला, बाय बाय. हा मम्माचा मिठू बसला घरी त्याच्या जाऊन आता. चला, आता मम्माचा मिठू काजू खाणार आहे. नको आहे बाय, माझे काजू पण नको देऊ का? हाई ग मिठू पडली, घे लवकर. नको तर ठेवले मी तिकडे. चला चला, बाय बाय, टाटा. छोटू, ही आमची शिटू पेडिग्री खाते आता. ही शिटू पेडिग्री खाणार आहे आता. चल, बाबू जाऊ मी. चला, बाय बाय, टाटा. आता सर्वांना जेवायला घालायचं आहे डॉगीना. हे बाहेरच्या, हे बघा, हे पूर्ण जेवण आहे, पिशवी आहे, बिस्किट आहे. आता हे जेवण घेऊन मम्मा निघाली कामाला. बाय बाय आई, टाटा. आई टाटा. चला, बाय बाय. जाते आता मी. चला, बाय बाय.